तर इथे मात्र सामन्याला सुरुवात केली जाते. दत्तसेवा निवसर संघाकडून प्रथम चढाईसाठी जर्सी क्रमांक 1. आणि इथे मात्र आजच्या रजनीमधील होणाऱ्या सामन्यांमध्ये जे कोण नवीन संघ इथे मैदानावरती उपस्थित झाले असतील त्यांना विनंती असेल की आपल्या संघाची नावनोंदणी इथे येऊन करायची आहे. सर्व संघांना विनंती असेल 11 वाजल्यानंतर कोणत्याही संघाची नावनोंदणी इथे केली जाणार नाही. जेवढे उपस्थित संघ मैदानावरती असतील त्यांना विनंती असेल 11 वाजायच्या आतमध्ये आपली नावनोंदणी करायची आहे व आपला प्रवेश निश्चित करायचा आहे, तरच आपले सामने इथे खेळवले जातील याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. आजच्या रजनीमधील होणाऱ्या सामन्यांसाठी जेवढे संघ इथे उपस्थित असतील त्यांना विनंती असेल आपण 11 वाजायच्या आतमध्ये इथे नावनोंदणी करायची व आपला प्रवेश निश्चित करायचा आहे, तरच आपले सामने इथे खेळवले जातील अथवा या स्पर्धेमधून आपल्याला बाद करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय आणि इथे मात्र डुबकी मारण्याचा प्रयत्न, काय चढाई केले, लाजवाब डुबकी आपल्याला पाहायला मिळते हेमंताच्या माध्यमातून. इथे मात्र सुपर रेड आपल्याला पाहायला मिळते, जबरदस्त डुबकी आपल्याला पाहायला मिळाली, अगदी प्रतिम नरवाल सारखी इथे मात्र डुबकी पाहायला मिळते ते हेमंताच्या माध्यमातून सुपर रेड आपल्याला पाहायला मिळाली. 3 गुणांची कमाई करतोय. इथे मात्र जबरदस्त अँकल होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय, टीम सपोर्ट, लाजवाब टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र कुठेतरी हवे ठरताना आपल्याला पाहायला मिळतोय तो श्री विघ्नेश्वर कडूवाडी संघ निश्चितच पाहायला मिळेल. त्यानंतर जबरदस्त टॅकल म्हणजे निश्चितच श्री विघ्नेश्वर कडूवाडी संघ येथे दोन्ही बाजूने आपल्याला सक्षम असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रेडमध्ये जसे डिफेन्समध्ये देखील इथे चांगली कामगिरी करत असताना आता मात्र सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमध्ये चौथा सामना भराडी नागलेवाडी विरुद्ध मोरयाबी, दोन्ही संघांना पहिला पुकार. इथे मात्र पुन्हा एकदा हेमंताच्या माध्यमातून कमाल कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली आहे. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात केली आणि त्यानंतर मिडल कव्हरला जाऊन इथे फ्लाइंग किकच्या स्वरूपात एक मोहरा गारद करेल, एक गुण मिळतोय तो. आणि इथे मात्र काय घडतंय, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता, कोणत्याही स्वरूपाचा अँगल इथे झालेला तयार पाहायला मिळाला नाही आणि त्यानंतर रायडर सक्सेसफुल ठरतोय, चेस्ट सपोर्ट घेऊन टर्न करतोय आणि मिडलाईन वरती झोकून दिलाय. एक गुणांची कमाई करतो आपल्या संघासाठी आणि एक गुण मिळतोय तो निवसर संघाला. आता मात्र पुन्हा एकदा 3 मोरे मैदानावरती असताना 2-1 क्षेत्रफळ आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा हेमंत याच्या माध्यमातून चांगला चढाई आपल्याला पाहायला मिळाला, एक सुपर रेड देखील आपल्याला याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. दरम्यान इथे मात्र रेड व्हॅलिड करतोय, कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करत नाही आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे दत्तसेवा निवसर संघाकडून. जर्सी क्रमांक 4 वैजन 5 मोरे मैदानावरती असताना सामोर मैदानावरती असताना 2-2-2 ची फील्ड आपल्याला पाहायला मिळाली आणि इथे मात्र थोडासा सावध पायथ्या आजमावला जातोय, परंतु इथे मात्र आपल्या संघातील खेळाडूंना पुन्हा एकदा रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच टच पॉईंटची आवश्यकता असेल. वेदांत वैजनाला थोडासा विचार करावा लागेल. पुन्हा एकदा हेमंत 3च्या डिफेन्समध्ये खेळत असताना 2-1 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतो आणि त्यानंतर निश्चितच मिडल कव्हरवरती जबरदस्त लाईन जम्प आपल्याला पाहायला मिळाली, परंतु तितकाच सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला वैजनाच्या माध्यमातून. परंतु निश्चितच मित्रांनो याच्या जम्पसाठी थोडेसे टाळ्या होऊन जाऊ देत, संकोच करू नका. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे हेमंताच्या माध्यमातून. इथे निश्चितच टॅकल झाला, परंतु जम्प मारण्यामध्ये सक्सेसफुल झाला होता. तितकाच टीमवर्क आपल्याला पाहायला मिळालं दत्तसेवा निवसर संघाकडून. इथे मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1च्या माध्यमातून चढाईसाठी इथे मात्र टॅकल करण्याचा प्रयत्न, ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न इथे होता, मात्र प्रयत्न मात्र फसतोय. एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. इथे मात्र कुठेतरी पुन्हा एकदा नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज झाला तो दत्तसेवा निवसर संघ. एका काळी ऑलआउट वरती असताना पुन्हा एकदा आपला संघ उभारणीला सुरुवात केली ती दत्तसेवा निवसर संघाकडून. दरम्यान पुन्हा एकदा वैजनाच्या माध्यमातून जबरदस्त ब्लॉक आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर आणि गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. तसेच आमच्या मंडळाला वारंवार सहकार्य करणारे व मदतीचा हात पुढे करणारे आमचे मित्र माननीय श्री अमरशेठ कोलते व विवेक गराटे यांचं या मैदानावरती क्रीडानगरीमध्ये स्वागत करतो. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय विघ्नेश्वर कडूवाडी संघ. आता इथे कुठेतरी थोडासा ढासळलेला आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच सामन्याच्या सुरुवातीला इथे चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर पुन्हा एकदा इथे हवी ठरलाय तो दत्तसेवा निवसर संघ. जर्सी क्रमांक 14 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय आणि इथे मात्र आवश्यकता नव्हती ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र प्रेझेन्स ऑफ माइंड आपल्याला पाहायला मिळतोय. एक खेळाडूला निश्चितच बाद करण्यात यश आलं होतं आणि त्यानंतर दुसरा खेळाडू आपल्या रेंजमध्ये पाहत आज पुन्हा एकदा बॅकला येऊन हँडटच केला गेलाय. दोन मोरे मैदानाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन गुण मिळत आहेत ते श्री विघ्नेश्वर कडूवाडी संघाला. निश्चितच चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते ते कडूवाडी संघाकडून दत्तसेवा निवसर संघाला आणि त्याचा इथे फायदा घेतला जाईल का? आपल्या संघाच्या संघ प्रशिक्षकांच्या इथे सूचना पाळल्या जातील का? आणि आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय तो रोशन, याच्यावरती देखील जबाबदारी असेल. जर्सी क्रमांक 9 परिधान केलेला उंचगोरा चढाई बुट आपल्याला पाहायला मिळतो तो दत्तसेवा निवसर संघाचा. 4 मोरे मैदानावरती असताना इथे मात्र जबरदस्त किक आपल्याला पाहायला मिळते ते रोशन याच्या माध्यमातून. एक मोरा गारद करेल. पॉईंट गोष्ट दत्तसेवा निवसर प्रत्युत्तर दाखल केलं जाईल. दरम्यान इथे मध्यंतरासाठी खेळ थांबवला गेलाय आणि गुण.
दरम्यान पुन्हा एकदा सेकंड हमल्याची सुरुवात केली जाते. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील चौथा सामना मोरयापाली बी विरुद्ध मराठी नागलेवाडी. दोन्ही संघांना दुसरा पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल, हा सामना संपताच आपण लगेचच आपले संघ मैदानावरती उपस्थित करायचे आहेत, मंडळाला सहकार्य करायचे आहे. आजच्या दिवसामध्ये अंतिम सामने देखील खेळवले जातील याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. आणि जर कोणी नवीन संघ इथे मैदानावरती उपस्थित झाले असेल तर 11 वाजल्याच्या आत आपली नाव नोंदणी करायची आहे व आपला प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. 11 वाजल्यानंतर कोणत्याही संघाला इथे प्रवेश दिला जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
झाले 11 वाजले पण. गुड्डूची टीम येणार आहे 12:30. दीप दर्पण म्युझिकल बॅग घेऊ. गुड्डू करणार संघ मालक 200 रुपये पाठवून देतो पाहिजे का? काय पाहिजे ना?
दरम्यान पुन्हा एकदा इथे सामन्याकडे वळतोय जर्सी क्रमांक 2 श्री विघ्नेश्वर कडूवाडी संघाचा हेमंत आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याने सिंगल हँडेड आपल्या संघाला इथे गुण मिळवून दिले असा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय.
एडिट करा, एडिट
निश्चितच याला कोणीतरी जर साथ दिलं तर निश्चितच श्री विघ्नेश्वर कडूवाडी संघ इथे पुन्हा एकदा कमबॅक करू शकतो. आता मात्र जर्सी क्रमांक 1 सूरज याला आपण पाहतोय. 3 विरुद्ध 1 चाललेला सामना. सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ते विघ्नेश्वर कडूवाडी संघाकडे. तर इथे मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय. रेड व्हॅलिड केली जाते, मिडलाईनवरती येऊन उभा राहतोय. आपल्या संघाची आघाडी इथे कायम ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय तो दत्तसेवा निवसर संघाकडून, परंतु इथे जर कमबॅक करायचं असेल तर निश्चितच हेमंत याला मल्टिपल रेड्स करावे लागतील. समोरच्या संघाला इथे ऑल आउट करावं लागेल. दरम्यान टायमआउट घेतला जातोय कडूवाडी संघाकडून. सामना संपण्यासाठी शेवटी 5 मिनिटे शिल्लक असताना गुणफलक असेल दत्तसेवा निवसर 10 गुणांवरती असताना विघ्नेश्वर कडूवाडी 7 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथं तर पुन्हा एकदा जबरदस्त टीमवर्क आपल्याला पाहायला मिळते. हेमंत याला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश येते. इथे मात्र कुठेतरी आता आवी ठरतो तो दत्तसेवा निवसर संघ. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील चौथा सामना मोरयापाली विरुद्ध बराडी नागलेवाडी दोन्ही संघांना अंतिम पुकार. आणि इथे मात्र do or die raid jersey क्रमांक 9 रोशन एक मोरा गारद कळेल, एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. तसेच आमच्या मंडळाला वारंवार सहकार्य करणारे वेळवण गावचे माजी सरपंच संतोष गुरव यांचं देखील क्रीडानगरीमध्ये आम्ही स्वागत करतो. त्यांना विनंती असेल त्यांनी व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. वेळवण गावचे माजी सरपंच संतोष गुरव यांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. आता मात्र पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय जर्सी क्रमांक 9. येथे मात्र वारंवार चुका केल्या जात डिफेन्समध्ये इथे थोडासा कमी पडतोय तो विघ्नेश्वर कडूवाडी संघ. जर्सी क्रमांक 9 रोशन इथे मात्र हँडटच स्वरूपात एक मोरा गारद करेल.
एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. सामना संपण्यासाठी शेवटी 3 मिनिटे शिल्लक आहे. या सामन्यात होणारा आजच्या रजनीमधील चौथा सामना मोरयापाली बी विरुद्ध भराडी नागलेवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार, दोन्ही संघांनी खेळण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. पुन्हा एकदा हेमंत याच्या माध्यमातून कमाल आपल्याला पाहायला मिळते. एक गुण मिळतोय तो विघ्नेश्वर कडूवाडी संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झाले जर्सी क्रमांक 9 रोशन सातमोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि पुन्हा एकदा वारंवार राईट कॉर्नरवरती इथे अटॅक आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. सलग दोनदा या चढाई बचाव पटूला इथे बाद करण्यात यश आला. इथे रोशन याला एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. सामना संपण्यासाठी शेवटी 2 मिनिटे शिल्लक. आता मात्र पुन्हा एकदा विघ्नेश्वर कडूवाडी संघाकडून हेमंत आपल्याला पाहायला मिळतोय. सातमोरे फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र पुन्हा एकदा इथे मॅच 2 गुणाची कमाई करतोय. 2 गुण मिळत आहेत ते विघ्नेश्वर कडूवाडी संघाला. कडूवाडी संघाचा जर आपण विचार केला तर निश्चितच सिंगल हँडेड पॉईंट आपल्याला पाहायला मिळते ते हेमंताच्या माध्यमातून. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. हेमंत याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या संघासाठी एकटा लढताना आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र काय घडतंय, वारंवार चुका केल्या जात आहेत हेमंताच्या माध्यमातून. इथे पॉईंट स्कोअर केले जातात आणि डिफेन्स मध्ये मात्र इथे बादली फुटल्यासारखे इथे पॉईंट वाहवले जात आहेत. दरम्यान सामना संपण्याच्या शेवटी 1 मिनिट शिल्लक. पुन्हा एकदा हेमंतला गारद करण्याचे यश येते. एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला, परंतु मैदानाच्या बाहेर जाताना देखील आपल्या संघाला एक बोनस गुण देऊन गेलाय. निश्चितच चांगल्या खेळाचं प्रदर्शन केलंय आणि आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय तो जर्सी क्रमांक 9. बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न, जबरदस्त बॅक होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र यश येतंय विघ्नेश्वर कडूवाडी संघाला. वारंवार त्याच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला गेला होता रोशनाच्या माध्यमातून. आता मात्र डिफेंडर ते सक्सेसफुल ठरतोय. रोशनाला मैदानाच्या बाहेर जावं लागेल आणि एक गुण मिळतोय तो विघ्नेश्वर कडूवाडी संघाला. या सामन्यात होणारा आजच्या रजनीमधील चौथा सामना मोरया बी विरुद्ध बराडी नागलेवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार, दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायच्या दरम्यान हा सामना संपतोय आणि सामन्याचा गुणफलक असेल दत्तसेवा निवसर संघ 19 गुण, विघ्नेश्वर कडूवाडी 13 गुण. या सामन्याचा विजेता.